नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academyच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्येक शनिवारी एक नवीन विषय घेऊन येत असतो, जो विषय असतो तुमच्या टेक्निकल विषया एवढाच महत्त्वाचा. आजचा विषय सुद्धा एक वेगळा आणि तेवढाच महत्त्वाचा आहे. आता आयोगाच्या मुलाखतीमध्ये बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. कुठला प्रश्न? तुमचा छंद किंवा तुमची हॉबी काय, छंद आणि आवड यामधील फरक काय, किंवा तुमच्या छंदाचा शासनामध्ये आल्यानंतर उपयोग होईल का? आयोगाच्या मुलाखतीमध्ये विचारला जाणारा प्रश्न म्हणजे नक्कीच याचं महत्त्व आहे, आणि तेही स्पर्धा परीक्षेच्या मुलाखतीमध्ये आणि त्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच हे काहीतरी खास आहे. मग काय आहे महत्त्व छंद जोपासण्याचं? छंद म्हणजे काय, छंद कसा जोपासावा, ज्याचा फायदा तुम्हाला स्पर्धा परीक्षेत यश मिळवताना तर होईलच, पण यशस्वी झाल्यानंतर शासनामध्ये काम करताना सुद्धा त्याचा फायदा कसा होईल हे बघूया आजच्या व्हिडिओमधनं. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुमच्या 5 मित्रांना याची लिंक शेअर करा. आणि तुम्हाला जर वाटलं की ह्या पर्टिक्युलर टॉपिकवरती सरांनी व्हिडिओ करायला पाहिजे तर कमेंट सेक्शनमध्ये तशी कमेंट करा, म्हणजे पुढच्या हप्त्यामध्ये आपण त्याच्यावरती व्हिडिओ करू. आता काही विद्यार्थी म्हणतील, सर आम्ही सरळ सेवा डिरेक्ट रिक्रुटमेंटसाठी तयारी करणारे, आम्हाला काय फायदा, छंद असो किंवा आवड असो. नक्की फायदा आहे. छंद जोपासणं हे जिवंतपणाचं लक्षण असतं असं डॉक्टर अरुण अडसूळ सर नेहमी म्हणतात. जरी तुम्ही सरळ सेवा भरती किंवा डिरेक्ट रिक्रुटमेंटसाठी तयारी करत असाल, गट ब गट क साठी तयारी करत असाल, किंवा तुम्ही गॅझेटेड राजपत्रित क्लास 1 क्लास 2 साठी तयारी करत असाल, तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही अभ्यास करून तुम्हाला जेव्हा शीण जाणवतो, थकवा जाणवतो, तेव्हा आपल्याला आवडणारी गोष्ट आपण करतोच ना. पण त्या छोट्याशा ब्रेकनी परत अभ्यास करण्याची जी एनर्जी, जी ऊर्जा आपल्याला मिळते ती खूप उपयुक्त ठरते. आपल्याला अभ्यासातून जरा वेळ जरी मोकळ्या हवेत फिरून आलो आपण तरी जी एनर्जी मिळते ती आपण शब्दात सांगू शकत नाही. आता आपण बघूया की छंद आणि आवड याच्यातला नेमका फरक काय. आवड म्हणजे ती गोष्ट, सवय, कृती जी आपल्याला फावल्या वेळात करायला आवडते. आवड बऱ्याच गोष्टींची असू शकते. उदाहरणार्थ क्रिकेट खेळणे असेल, संगीत ऐकणे असेल, चित्रपट पाहणे असेल, राजकारण इत्यादी. कुणाला गाणी म्हणायला आवडतं, कुणाला स्पोर्ट्स खेळायला आवडतं, पण कुणाला मात्र त्याच्या संबंधीची माहिती जमा करायला आवडतं. आता ही झाली आवड. छंद मात्र वेगळा. छंद म्हणजे प्राथमिक गरज. छंद पूर्ण करण्यासाठी स्पेशल आपण वेळ काढत असतो. त्या छंदाला पूर्ण करण्यासाठी आपण वेगळा वेळ काढतो. माणसाला प्रत्येक वेळेला असं आवश्यक नाही की आवडी असतील.
माणसाला अनेक आवडी असू शकतात, पण छंद मात्र हे मोजकेच असतात. छंद जोपासण्यासाठी तुम्हाला बऱ्यापैकी वेळ द्यावा लागतो. जसं फॉर एक्झाम्पल, काही जणांना पोस्टाची तिकिटे जमा करणे, नाणी जमा करण्याचा छंद असतो. तुम्ही फक्त त्याला विचारा की एवढा सगळा मोठा संग्रह तू कसा केला, इतक्या अभिमानाने तो सांगायला लागतो. म्हणजे त्यांनी जोपासलेला जो छंद असतो त्याच्याबद्दल त्याचा अभिमान हा बाळगत असतो आणि तो सगळ्यांना सांगत सुटत असतो. तो वेळ काढत असतो, तो पॅशनेट असतो त्या गोष्टीबद्दल, आणि हाच असतो छंद. छंद जोपासण्यासाठी एक प्रकारचा ध्यास लागतो, थोडासा वेळेपणा लागतो, पॅशन लागते. एखाद्या गोष्टीचा छंद लागला की ती मिळवण्यासाठी मनुष्य जीवाचा आटापिटा करतो. आणि याच वाक्यात एक गुपित लपलंय. विद्यार्थी मित्रांनो, आपणही काय करतोय? आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय. राजपत्रित असेल, अराजपत्रित असेल, त्यामधल्या वेगवेगळ्या परीक्षा असेल, पण आपलं टार्गेट काहीतरी फिक्स आहे, आपलं गोल काहीतरी फिक्स आहे. आणि जेव्हा तुम्ही त्या टार्गेटला अचीव करण्यासाठी आटापिटा करत असाल, याचा अर्थच तो आहे की तुम्ही तो छंद जोपासत आहात. स्पर्धा परीक्षा देताना आपण यश मिळवायचं असेल तर नक्कीच छंद जोपासायला हवा. जरी आता अभ्यासाची घाई आहे, खूप सारं टेन्शन आहे, तरीही 10 मिनिटे मात्र तुमच्या छंदासाठी नक्की काढा. छंद तुम्हाला प्रगल्भ बनवतो, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाची उत्तरं मिळवून देतो, तुम्हाला जीवनाचा अर्थ उलगडून सांगत असतो. छंद तुम्हाला यशस्वी बनवतो आणि कुठे अपयश मिळालंच तर ते पचवायला सुद्धा कोण शिकवतं तर छंद. If you choose your hobby and interest as a profession, then every day is just like a holiday. नमस्कार, मी प्रमोद देशकरी.